बायगो माझी सांगू काय कोकणची माती, गऱ्यातल्या गोडव्याची माणसाची नाती, गावाकड जीव माझा धाव, माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव, हे माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव.
तर याच रतांब्यांपासून आगुळ कोकम कसो बनता हे आपण थोडक्यात जाणून घेऊया.
रतांबे यांना मालवणी भाषेत भिरंडा असं पण म्हणतात आणि एप्रिल मे हा साधारण याचा सीझन असतो. तर आम्ही हे रतांबेच्या झाडावरती चढून हे रतांब्याचं झाड हलवतो आणि रतांबे पाडतो, कारण खाली पडलेल्या रतांब्यांना माती लागते. त्यामुळे पहिलं म्हणजे ह्याला स्वच्छ धुवावं लागतं आणि ह्याचे असे दोन भाग करावे लागतात. मग यामध्ये ह्या बिया आहेत, तर त्या बिया वेगळ्या केल्या जातात आणि हे जे ह्याचं कव्हर आहे तर हे वेगळं केलं जातं आणि ह्या सालाचे आणखी असे छोटे तुकडे केले जातात आणि ते स्वच्छ उन्हात सुकवलं जातं. आणि या बियांमध्ये जो रस येतो तो एका पातेल्यात किंवा भांड्यात गोळा केला जातो आणि जेव्हा हे कोकम सुकतं तर मग पुन्हा त्या रसात ते बुडवलं जातं. यात प्रिझर्वेटिव्ह म्हणून दुसरे कुठलेही घटक टाकत नाहीत, तर फक्त मिठाचा वापर होतो आणि मीठ फक्त यात यूज केलं जातं. आणि त्यानंतर ही कोकमं जवळपास 2 ते 3 वर्ष तशीच्या तशी टिकतात.
मग ती वरची सालं काढतात की नाही फुलं?
हा, तर यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा जो भाग आहे तर यामध्ये डिंक असतो, त्यामुळे हा जो भाग आहे तो आपण देठाकडचा जो भाग असतो तर तो आपण काढून टाकतो यातला आणि त्यानंतर हा रतांबा फोलला जातो आणि मग त्याचे पार्ट्स केले जातात आणि ते सुकवलं जातं. आणि प्रामुख्याने कोकणी जेवणात मासे अशा पदार्थांचा समावेश असतो, तर त्यामध्ये हे कोकम वापरलं जातं. जनरली आम्ही आमच्या भाज्यांमध्ये पण या कोकमाचा वापर करतो.
हैया हो, हैया हो. अशा माझ्या कोकणात साखरेची नाती, लोण्यागत मने जशी लाल लाल माती, हिरवाईने सजलेलं गाव माझं कोकणचं गाव, हे माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव.